जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. आज आहे 12 मार्च, बुधवार. तर सकाळचे 7 वाजून 40 मिनिटं झालेले आहेत आणि ओला आणि रॅपिडोला लॉग इन केलेलं आहे. बघूया आज दिवसभरात किती अर्निंग होत आहे. चॅनलवर नवीन भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात प्रथम व्हिडिओ पूर्ण पहा. एक गाडी आली धूळ उडवणारे बघा पटपट. अरे माझ्यापर्यंत येते वाटत. रोड झाडतात बघा कसे आमच्या इकडं PCMC.
5 minutes later.
तर रॅपिडोची पहिली ट्रिप कंप्लीट झालेली आहे. झालं रोटी गाडा. पहिली ट्रिप रॅपिडोची मारलेली आहे 58 रुपयाची. आपण गुरुद्वारा चौकातून बिर्ला हॉस्पिटल. रेग्युलर कस्टमर पहिले ते उबेर बुक करायचं. आता ते काय म्हणते की मी त्यांना विचारलं आता उबेर का नाही बुक करत, तर कस्टमरचं म्हणणं आहे की उबेरवाले लोक येत नाही. आम्ही त्यांना म्हणलं रेट एवढा कमी आहे म्हणलं तर कशी येतील सांगा मला. त्याच्यामुळं हा का म्हणलं, हा म्हणलं ठीक आहे, त्याच्यामुळं मी उबेरच आता बुक करतो म्हणला. 8:30 वाजणार आहे मित्रांनो आणि पहिली ट्रिप मारून आपण एक तासाच्या वर झालेला आहे आणि नंतर एकही ट्रिप पडलेली नाही आहे, वाजलेलीच नाही आहे. अक्षरशः वैताग आला आहे मला, एक तासाहून जास्त वेळ झालेला आहे. आणि auto clicker पण लावून ठेवलेलं आहे मी, कारण सुट्टी द्यायची नाही आपल्याला कुठली जरी ट्रिप आली तर, पण ट्रिपच येत नाही, काय करू सांगा. तर बघा इथं ओला रॅपिडो ऑन आहे, पण auto clicker पण लावलेलं आहे मी, पण ट्रिप काही येत नाही. आता काय करू तुम्ही सांगा बघा.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
दुसऱ्या ट्रिपसाठी आपण कुठं कुठं फिरलं सांगतो तुम्हाला. मी ड्रॉप केलं बिर्ला हॉस्पिटलला, तिथून मी आलो नूरिया हॉटेलच्या इकडून, तिथं कुठलं मंदिर मठ एक राघवेंद्र मठ, तर तिथं थांबलो. तिथून मी गेलो चाफेकर चौकात, तिथं थांबलो. चाफेकर चौकातून आपण गेलो काय ते मोठमोठ्या सोसायटी आहेत तिकडं, मला नाव पण नाही माहिती, मोरे गोसावी काहीतरी गार्डन वगैरे मोठं ग्राउंड आहे, तिथं थांबलो जाऊन. आणि तिथून मग वैतागून वैतागून मी आता आलेलो आहे इकडं आपल्या इकडं भोईरनगरला. तर एवढा एरिया फिरलो आयुष्यभर. तळवडे चाकणची ट्रिप गेली रॅपिडोला.
auto clicker लावलं असतं तर आली असती. auto clicker मी बंद करून ठेवलं होतं आता, पण असं बी चाकणला आपण जात नाही आणि आता 8:30 वाजलेले, ट्रॅफिकचा एरिया असतो तो. तर असं होतंय. तर काय होतंय की ओला सॉरी रॅपिडो आणि उबेरच्या राईड आहे ना, सोबत बुक करतात कस्टमर आणि उबेरची गाडी भेटली की रॅपिडो कॅन्सल करतात, ओला कॅन्सल करतात. तर असं कस्टमरची नीती आहे. तर याच्यामुळे आपला प्रॉब्लेम होता. आता मी जवळजवळ 1 किलोमीटर रिटर्न आलो होतो कस्टमरला घ्यायला, पण कस्टमरनी कॅन्सल केली, कारण PCP college Akurdi साईडचं, तिथून त्यांना जायचं SB पाटीलला 58 रुपये दाखवले आणि उबेरला जवळजवळ 45-50च्या दरम्यानच दाखवतं, तेवढंच रेटचा फरक आहे. त्याच्यामुळे कॅन्सलेशन आपलं कॅन्सल होतं, आपल्या ट्रिप कॅन्सल होतात, म्हणजे जे ओला रॅपिडो मारतो त्यांच्या ट्रिपा कॅन्सल करतात. रॅपिडोला ट्रिप आहे ना, auto clicker लावले मी तरी ॲक्सेप्ट होत नाहीये. म्हणजे बाणेरची ट्रिप गेली, एक दत्तवाडी आकुर्डीची ट्रिप गेली, म्हणजे काय करायचं अजून एक्स्ट्रा काय करावं लागेल मला सांगा जरा. तर आता 1.5 तास होऊन गेलेला आहे, आपल्याला एकही ट्रिप ॲक्सेप्ट झालेली नाही. आणि रॅपिडोच्या ट्रिपा ओलाची तर नाहीच नाही, पण बाहेर पडत होत्या, सॉरी बाहेर पडत नव्हत्या. मी माझ्या एरियात आलो, पडायला लागल्या, पण ट्रिप काय ॲक्सेप्ट होत नव्हत्या. auto clicker लावून पण ॲक्सेप्ट नाही झाली. शेवटी वैतागून आपल्याला जे करायचं ते आपण केलं. तर 9 वाजणार आहेत आता जवळजवळ. तर आपण आता पहिली ट्रिप ॲक्सेप्ट केलेली आहे उबेरला. तर बघूया आज काय होतंय ते. दिवस पूर्ण वेस्ट जाणार आहे माझा, जवळजवळ दीड तास वेस्ट केलेला आहे. 10:15 झालेले आहेत, पिकावर संपलेला आहे. तर आतापर्यंत आपण उबरेला म्हणजे उबरला 257 केलेले आहेत 4 ट्रिपमधून आणि रॅपिडोला केलेले आहेत 200 रुपये. किती ट्रिपमधून? 4 ट्रिप. तर फ्रेंड्स बघा, हे बघा ट्रिप 35 रुपयाची. सांगा आता ही अशी कशी परवडणार ट्रिप. उबेरनी रेट कमी केले ना, तर रॅपिडोचे 48 रुपयाच्या ट्रिप मारायला मला लय मजा यायला लागली. काय पडा ना, आता थोडा लेट झालो मी. हे बघा 5 ट्रिप मारल्यात, 250 रुपये केलेले आहेत आतापर्यंत. अजून आपण 1.5 तास तरी काम करणार आहोत. आणि उबरेला बघा 5 ट्रिप मारल्या, 316 केलेले आणि प्रॉफिटमधल्या ट्रिप मारलेल्या आहेत मित्रांनो. असं नाही की लॉसमध्ये सगळं काम केलेलं आहे आपण. आता ह्याच ट्रिपचं घ्या, 1 किलोमीटर आणि 1.5 म्हणजे 1.8 किलोमीटरचा ड्रॉप आहे, म्हणजे 2.8 किलोमीटरची ट्रिप आहे. त्यात हे 35 रुपये देणार आपल्याला.
तर मला असं वाटलं नव्हतं आज एवढा बऱ्यापैकी बिझनेस होईल, कारण जवळजवळ आपण 7:30ला लॉग इन केलं होतं. 9 वाजेपर्यंत आपण फक्त एक ट्रिप मारली होती 58 रुपयाची. तर 10 आणि 11 2 तासात आपण धंदा बाकीचा कव्हर केलेला आहे. इथून पण धंदा चांगला होईल बरं का आपल्याला, फक्त रॅपिडोने आपल्याला साथ दिली पाहिजे. नाहीतर मग आता मी ओला पण चालू करून बघतोय. ओलाचे पण 1-2 ट्रिपच झाले तर माझे आपलं रिचार्ज असंच वाया जातंय. 69 रुपयाचं रिचार्ज केलं होतं मी. चला ओला पण ऑन करूया. 75, चांगली ट्रिप गेली. काटे वस्ती 5 किलोमीटरला 75 रुपये. ठीक आहे, जाऊ द्या. आपण 48 भेटली तरी बस आपल्याला, 75ची पण नको. तर 12:30 वाजलेले आहेत आणि आपण आलेलो आहोत आता घरी. तर ओलाला आपण 5 ट्रिप मारलेले आहेत, 246 रुपये ओलाला झालेले आहेत, रॅपिडोला 250 रुपये झालेले आहेत आणि उबेरला काहीतरी बिझनेस झाला आहे आपला, सांगतो. उबरला 300, 250 250 500 ते 800, 800 रुपयाचं आपण अर्निंग केलेलं आहे. आता जाऊया आपण घरी, जेवतो आणि डायरेक्ट 4 वाजता भेटू आपण. 5 वाजणार आहेत, म्हणजे 5 वाजलेच आहेत ऑलमोस्ट. तर आतापर्यंत आपण आलो होतो किती वाजता, 4:30 वाजता, 4:15 वाजता आलो. तर 2 रॅपिडोच्या एक ओलाची ट्रिप मारलेली आहे आणि काहीतरी 150 रुपये अर्निंग झालेले आहे एक तासात 150 रुपये. आणि चांगला रेट आहे, मजा येते जरा काम करायला आज, कारण ओला आणि रॅपिडोमध्ये व्यवस्थित रेट भेटतोय. हा, काही ठिकाणाहून आता एक ट्रिप पडली होती, मिस झाली, तेवढंच की एमटी यावं लागतं थोडंफार, पण ट्रिप ॲक्सेप्ट झाली असती तर काम झालं असतं आपलं. एक चौथी ट्रिप आहे आपली कंप्लीट झाली असती, पण ठीक आहे. चला आता आपण DY Patil कॉलेजच्या इथं आलेलो आहोत आणि इथून बघूया कुठलं सगळं जाळं बिळं सगळं टाकलेलं आहे, कोणती ट्रिप अडकते फक्त आपल्याला त्याची एक्साइटमेंट आहे आणि आपण ती कंप्लीट करणार आहोत. चला पहिला CNG किती येते बघूया, त्यावरून आपण ट्रिप कंप्लीट करायची का नाही मोठीवाली हे विचार करू. तर 139 रुपयाची आपण ट्रिप कंप्लीट करूया आणि ही ट्रिप आपण सोडलेली आहे. समोर YCM hospital आहे आणि आपण आणली होती छत्रपती संभाजी चौकात. तर ते 543 रुपये आपण झालेले आहेत आता याला. 9 ट्रिप मारल्यात रॅपिडो. तिथून लगेच आपण गोटो टाकूया, न वेळ झाला होता. निगडी नको, किवळीचं टाकूया.
तर प्रॉब्लेम काय होतंय की आपण जरी गोटू टाकले ना रॅपिडोला, तरी ते रॅपिडोचं इकडं तिकडं कुठलंही ट्रिप पार्टमध्ये देतो आपल्याला. त्याच्यामुळं auto clicker लावून उचलून काय फायदा नाही आहे. तर ट्रिप आलेली वाचून उचला, कारण कुठंही आडबाजूची पण ट्रिप पडतात त्याला. तर उबरला आपण 297 म्हणजे 300 केले होते, पण ते 19 रुपये कट केले वाटतं. तर आता उबेर पण चालू करूया आणि गोटू टाकू डायरेक्ट मुकाई चौकाचं गोटू आणि बघूया तिथपर्यंत ट्रिप दिली तर, म्हणजे 60 60 60 रुपये असे करून आपल्या 2-3 ट्रिपा दिल्या तर बरं होईल. तर वाट बघूया आता. तिन्ही ॲपला पण फिल्डिंग लावून ठेवलेली आहे. तर आपल्याला ट्रिप आलेली उबरला मग चिंचवड गावाची. आपण गोटू टाकलं आणि लगेचच चिंचवड गावाची ट्रिप वाजली आहे. YCMच्या इथून आहे. 103 रुपये दाखवलेत. तर मित्रांनो, म्हणजे कमी आहेत पण ठीक आहे, कारण आपल्याला CNG भरायचं आहे. आपण तिकडं जाऊ आणि तिथून परत एखादी छोटी ट्रिप आपण घेऊन एक तर डांगे चौक नाही तर एक तर रावेत CNG भरूया. चला, 103 रुपयाची ट्रिप कंप्लीट करू. तर 104 रुपयाची ट्रिप आपण कंप्लीट केलेली आहे आणि चाफेकर चौकात मोठं बस स्टँड आहे, तिथं आपण कस्टमरला ड्रॉप केलं होतं. आणि आता इथून आपल्याला ट्रिप पाहिजे रावेतची, कारण आपण CNG भरूया. आणि बऱ्यापैकी काम झालेलं आहे आज. तर शेवटी बघूया अजून किती कव्हर करू शकतो आपण. 6 वाजलेले आहेत, अजून आपण 7:30ला आपण घरी जाणार आहोत. तर 1.5 तास आहे, बघूया. तर मित्रांनो, हे ओलाचं काय मॅटर आहे मला काही कळत नाही. हे गोटू टाकायला गेलं की ते रिचार्जचं सांगते. रिचार्ज बघा, want your last trip home subscription pass now for the go home feature. म्हणजे आता ते गो टूला पण आता पास मागायला लागले, रिचार्ज करावं म्हणते. रिचार्ज केलेलं आहे आपण.
Ease of Google Pay for Business.
7 वाजून 2 मिनटं झालेले आहेत आणि आता आपण पॅकअप करतोय. तर बिझनेस चांगला झालेला आहे आपला. आपण ओला, रॅपिडो आणि उबेर तिन्हीवर आपण बुकिंग मारलेले आहेत आणि ऑफलाईन पण मग 3 का 4 मारले होते, त्याचे एक 90-100 रुपये झालेले आहेत. तर बाकीचे दाखवतो तुम्हाला कसं कसं अर्निंग झालेलं आहे आपलं ते. तर ओलाचं बघा, 49, 60, 52, 50, 112, 149.
दादा, गाडी पुढे घ्या. गाडी पुढे घ्या.
चाललं भाऊ मी, मला इथं राहायचं नाही. तर ओलाला 397 रुपये झालेले आहेत. रॅपिडोला बघा 543 झालेले आहेत. उबेरला 400 रुपये झाले.
तर हे 400 रुपयाचे आहेत, ते आहेत उबरचे. 543 रॅपिडो आणि हे 397 झालेले आहेत. कशाचे? ओलाचे. 100 ऑफलाईन बुकिंगचे झालेले आहेत. तर 302चा CNG आपण मायनस केला आहे, तर म्हणजे 1100 रुपये आपल्याला प्रॉफिट राहतोय आजचा. तर मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला जाता जाता व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.